काश्मीर मधील पहलगाम येथे आतंकवाद्यांच्या भ्याड हल्ल्याने संपूर्ण देशामध्ये संताप व्यक्त होत असून निरपराध नागरिकांचा जीव घेणाऱ्या हल्लेखोरांबाबत सर्वत्र निषेध व्यक्त केला जात आहे. या घटनेमुळे आज पोलादपूर येथे सकाळी अकरा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक, पोलादपूर येथे सकल हिंदू समाज एकवटला असून काळे फीत व बॅनर दाखवत तसेच घोषणाबाजी करत पाकिस्तानचा व भ्याड हल्ले करणाऱ्या हल्लेखोरांचा जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच भ्याड हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या निरपराध नागरिकांना श्रद्धांजली वाहून पोलादपूर तहसील कार्यालय येथे सकल हिंदू समाजातर्फे निवेदन देण्यात आले. यावेळी सकल हिंदू समाजासह श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! नक्शे पर से नाम मिटा दो पापी पाकिस्तान का, नक्शे पर से नाम मिटा दो पापी पाकिस्तान.
भ्याड हल्ला निंदनीय आहे. मी त्या आतंकवादी पाकड्यांचा जाहीर निषेध करतो आणि तहसीलदार साहेबांना एक निवेदन आम्ही सर्वांचं सादर करते. तहसीलदारांनी त्याचा स्वीकार.